क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून बाहेरच्या देशातून भारतात पैसे येत असल्याचे रॅकेट समोर आले आहे. तर याचे धागे गुजरात आणि पंजाबपर्यंत येऊन पोहोचले आहेत. गरीब लोकांच्या खात्यावर पैसे मागवले जातात, त्याबद्दल त्यांना 1 ते 1,500 रुपये त्यांच्या खात्यात देऊन उर्वरित रक्कम इतर खात्यात वळवली जाते. अशा काही खात्यांची माहिती घेत पैसे वळवणाऱ्या 7 जणांना गुजरातसह शहर बिडकीन येथून अटक करण्यात आली आहे. तर याची पाळेमुळे दिल्ली, पंजाबपर्यंत पोहोचली आहेत. क्रिप्टोकरन्सी प्रकरणातील अटक सर्व आरोपींना बुधवारी न्यायालयात हजर करण्यात आले होते. क्रिप्टोकरन्सी कारभारात प्रत्येक शहरात काही लोक टक्केवारीवर नेमले जातात. गरीब असलेल्या लोकांचा बँकेचा सिबिल स्कोअर चांगला करून देण्याच्या नावावर आणि Trending करण्यासाठी त्यांची कागदपत्रे घेऊन बँकेची ऑनलाईन खाती उघडण्यात येतात. त्यासाठी वेगळा मोबाईल क्रमांक देखील घेतला जातो. या खात्यांचे ATM आणि चेकबुक यांच्यासह खात्याची माहिती नेमलेल्या लोकांकडे असते. क्रिप्टोकरन्सी माध्यमातून खात्यावर पैसे जमा झाले की ते परस्पर काढून इतर नेमलेल्या वरिष्ठ पातळीवरील एजंटला पाठवले जातात. अशा पद्धतीने आलेले पैसे परस्पर वळवले जातात. यांची पाळेमुळे संपूर्ण देशभरात पसरल्याची प्राथमिक तपासात माहिती समोर आली आहे. क्रिप्टोकरन्सी अंतर्गत पैशाचा व्यवहार करणाऱ्या अशा खात्यांची माहिती घेत पैसे वळवणाऱ्या 7 जणांना बिडकीन येथून अटक करण्यात आली आहे. क्रिप्टोकरन्सी प्रकरणातील अटक सर्व आरोपींना बुधवारी न्यायालयात हजर करण्यात आले होते. यात आरोपी उत्सव भेळसानिया, ऋषिकेश भागवत, अनुराग घोडके, ज्ञानेश्वर पठाडे यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. तर आरोपी हर्षल काचोडिया, निशांत कलारिया आणि जैमिक सालिया यांना 21 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश मुख्य न्याय दंडाधिकारी AD Bose यांनी दिले आहेत.